नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील. मिळालेल्या माहितीनुसार जे काही सरकारी कर्मचारी आहेत किंवा जे केंद्रात काम करतात ते बऱ्याच दिवसापासून आठव्या वेतन आयोगाची वाट बघत आहेत. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली होती. त्यानंतर आता आठव्या वेतन आयोगाबाबत एक मोठे अपडेट हे हाताला लागलं आहे. वित्त मंत्रालयाने आठव्या वेतन आयोगाबद्दल एक माहिती दिली, ज्यामध्ये त्यांनी एक अधिसूचना जारी केली. त्यामध्ये त्यांनी म्हटले की एक समितीची स्थापना केली जाईल, त्यामध्ये अध्यक्ष आणि सदस्यांची नियुक्ती केली जाईल. यानंतर पेन्शन आणि वेतनच्या संशोधनासाठी जे टर्म्स ऑफ रेफरन्स लागणार आहेत ते निश्चित करण्यात आलेले नाही. या अटींच्या आधारे एक कोटी कर्मचारी आणि पेन्शनधारकाच्या पगारात बदल होणार आहेत. लोकसभेत वित्त राज्यमंत्री यांनी ही माहिती दिली आहे. संसदेत प्रश्न विचारण्यात आला की सरकार दोन हजार सव्वीसमध्ये लागू होणार असलेल्या आठव्या वेतन आयोगाची अधिसूचना जारी केली की नाही. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.